आताची सध्याची महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी घडामोड आपण पाहतो आहोत. निवडणूक आयोगाला काही प्रश्न करत एक निवेदन घेऊन विरोधक एकवटलेले आहेत आणि हे निवेदन निवेदन घेऊन Raj Thackerayंसह महाविकास आघाडीचे सर्व महत्त्वाचे नेते हे सध्या मंत्रालयामध्ये दाखल झालेले आहेत आणि जे निवडणूक मुख्य अधिकारी आहेत महाराष्ट्राचे एस चोक्कलिंगम यांची ते भेट घेत आहेत. Raj Thackeray यांनी काही महत्त्वाचे मुद्दे यावेळेला मांडलेले आहेत. व्हीव्हीपॅट शिवाय निवडणुका घेऊ नका असं म्हणत Raj Thackeray यांनी एक महत्त्वाची भूमिका घेतलेली आहे. तर मतदान कुणाला जातं ते कळत नाही असं म्हणत Uddhav Thackeray यांनी सुद्धा काही सवाल उपस्थित केलेले आहेत. सध्या आपण बघतोय निवडणूक आयोगाच्या प्रमुखांना बोलवा असं म्हणत Raj Thackeray यांनी काही मुद्दे उपस्थित केलेले आहेत आणि व्हीव्हीपॅट शिवाय निवडणुका घेऊ नका असंही म्हटलेलं आहे. आतापर्यंत अनेक महत्त्वाचे मुद्दे यामध्ये मांडण्यात आलेले आहेत. तुम्ही निवडणुकांसाठी सज्ज आहात का याचं आश्वासन द्या, यादी दुरुस्त होईपर्यंत निवडणुका घेऊ नका असंही Raj Thackerayंनी म्हटलंय. तर एकतीस जानेवारीपर्यंत निवडणुकांसाठी तुम्ही सज्ज आहात का असा सवालही विचारण्यात आलेला आहे. व्हीव्हीपॅट मशीन लावण्यासंदर्भात सुद्धा त्यांनी एस चोक्कलिंगम यांना काही सवाल उपस्थित केलेले आहेत. तर निवडणूक आयोगासोबत महाविकास आघाडीची आणि त्याचबरोबरीनं Raj Thackeray यांची सुद्धा एक महत्त्वाची बैठक पाहायला मिळते आणि या बैठकीतनं अनेक सवालांची सरबत्ती ही सध्या मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांवर होताना पाहायला मिळते.